महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार आज विधिमंडळात करणार सादर. अजित पवार यांचा 11वा अर्थसंकल्प. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात, 4 एप्रिलपर्यंत होणार कामकाज. मध्य प्रदेशातल्या माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा, देशातला 58वा व्याघ्र प्रकल्प. IIM नागपूरची स्वच्छ ऊर्जा स्वयंपूर्णतेकडे वाटचाल, लवकरच या संस्थेला शून्य कार्बन उत्सर्जक बनवेल, सौर ऊर्जा प्रकल्पाच्या भूमिपूजनाप्रसंगी मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. भारत आणि युरोपीय संघ यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारासाठीच्या 10व्या फेरीतला संवाद आजपासून ब्रुसेल्स इथं. कॅनडामध्ये सत्तांतर, मार्क कार्नी होणार कॅनडाचे नवीन पंतप्रधान. ICC champions cricket करंडक स्पर्धेत रोमहर्षक लढतीत भारताचा न्यूझीलंडवर 4 गडी राखून विजय. संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहत भारतानं जिंकला चॅम्पियन्स चषक. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्व स्तरातून भारतीय संघावर अभिनंदनाचा वर्षाव, देशभरात जल्लोषाचं वातावरण. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी भक्ती.